आणि कुठल्याच त्यांना मागणी मिळत नाही, अशी आमची ही अवस्था आहे. आणि आमच्याला बघायला कुणी नाही, हे दुर्लक्षित गेलेला घटक आमचा आहे. आणि या सगळ्या घटकाला एकत्र करण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी सुरू केलं. आणि मला अति पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, ह्याही आणखी आनंदाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. हे मंडळ तयार झालं साहेब, मंडळ तयार झालं. याच्यामध्ये आणखीन एक चांगली भाग्याची गोष्ट अशी झाली, कामगारांचं काम करतो, थोडं मोलकरणींचं पण करतो. मी गेलो, मला सांगितलं तुम्ही मंडळाचे संचालक झाला. मी खूप आनंदात ते गेलो, म्हटलं सांगतो हे खुश काय सगळं माझ्यावर माहिती आहे तुम्हाला. मी नेहमी यांना आल्यावर सांगितलं, त्या मंडळाचा मी संचालक झालो म्हणजे मला काय काम आहे माहिती आहे, तुम्ही धुवा गावाची धुनी.
दीप्ती चौधरी या सर्वांच्या साक्षीनं इतिहास नोंदीसारखं आपल्या सर्व महिला दिना घरेलू महिला कामगारांच्या समोर आज दीप प्रज्वलन होत आहे. आपल्या प्रश्नांसाठी ही तलवार आहे आपल्या समस्याची, ही तलवार.
कष्टाचं काम करून आपल्या श्रमाला प्रतिष्ठा द्यायची असेल तर तुम्ही तुमच्यातलं ऑर्गनायझेशन मिळवा. एक युनियन असली पाहिजे की जो गाव की अहो शिंदे साहेब, आम्ही इथे राहायला आलो 14व्या मजल्यावर, या या चाळीमध्ये आम्हाला एक बाई पाहिजे होती त्या भागामध्ये काम करणारी, तर यांच्या लिस्टपणे उभं करत आहेत. मी अधिक बोलणार नाही, तुमच्या समस्या अनेक आहेत. अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री असल्यामुळे नाराजी दाखवली, 15 वर्षानंतर आम्हाला घरी बसवलं, राग नाही. मतदारांनी जो राग व्यक्त केला तो आम्ही स्वीकारला, पण जे लोक आज सत्तेत आलेले आहेत ते तुमच्या पदरात काही पाडतात का नाही पाडत ते पहिले पाहू.
बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित.
हात वर करून सांगा, साहेब आम्ही तुमच्या बरोबर आहे. आम्ही कधी पण ज्या वेळेला
झालं तर भाजपच्या या सेनेच्या या राज्यामध्ये कामगारांच्यासाठी कुठले प्रश्न सोडवण्याच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका अजिबात नाही आहे. तुम्ही जो गिरणी कामगारांचा प्रश्न महाराष्ट्रातला असो, घरेलू कामगारांचा प्रश्न असो, इंटकच्या किंवा एसटीच्या संघटना त्यांचा प्रश्न असो, या सगळ्या प्रश्नासंदर्भामध्ये या विद्यमान सरकारकडून कुठली अपेक्षा करायची गरज नाही. हे सरकार विशिष्ट लोकांसाठी फक्त मूठभर उद्योगपतीसाठी काम करणारे सरकार आहे. मग ते कष्टकरी कामगार आहेत, इंटकचे काम संघटनांचे प्रतिनिधी आहेत, आपण आहात, आपल्या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये यांच्याकडून कुठेही काम सध्या घडत नाही आहे. मला माझ्या भगिनींना विनंती करायची, माता भगिनींना विनंती करायची आहे, तुमच्या हिताचं रक्षण काँग्रेसशिवाय दुसरं कोणी करू शकणार नाही. परंतु आपलं संघ करतोय हा खरा प्रश्न आपल्या समोर आहे. आपण पाहतो की चौकडे जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, एकंदरीत सामाजिक तणाव निर्माण होत आहे, विद्यार्थ्यांची मुस्काटदाबी होत आहे, महिलांचे प्रश्न मागे पडत चाललेले आहेत, असहिष्णुता देशामध्ये निर्माण करण्याचं काम सुरू आहे आणि राज्यामध्ये, देशात अभ्यास नाही तर संपूर्ण देशामध्ये सामाजिक विषमता एका पद्धतीने वाढवण्याला त्याला मदत करण्याची भूमिका काही शक्तींनी आता सुरू केलेली आहे. आणि